नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की खरोखर नियमित सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी कर केल्यामुळं किंवा नेहमी इंटरकोर्स केल्यामुळं खरोखर स्त्रियांचा योनिमार्ग लूज होतो का, या विषयावर आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. खरोखर माझे मराठी तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना माझ्या व्हिडिओद्वारा चांगलं प्रॉपर सेक्च्युअल नॉलेज किंवा सेक्स एज्युकेशन चांगलं मिळालं पाहिजे. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे, खरोखर जास्त वेळा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी किंवा जास्त वेळा इंटिमेट झाल्यानंतर किंवा जास्त इंटरकोर्स केल्यामुळं आपल्या पार्टनरच्या योनिमार्ग सैल होतो का, लूज होतो का? तर मित्रांनो, योनिमार्ग योनिमार्गाचे जे जो योनिमार्ग जो असतो तो इलॅस्टिक रबरसारखा असतो. तो किती त्याच्यामध्ये बोट पण एकदम फिट बसणार आणि जेव्हा बाळंतपण होतं तेव्हा हेड पण बाळाचं बाहेर निघतं तेव्हा इतकं पण एक्सपांड होणार. तर मित्रांनो, योनिमार्ग लूज वगैरे होण्याचे जे प्रकार असतात तसं काहीच नसतं, पण डिलिव्हरी झाल्यानंतर त्याच्यातली जे इलॅस्टिसिटी जी असते ती थोडी कमी होते आणि त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं लूजनेस वाटतो. पण डेफिनेटली व्हर्जिन मुलीमध्ये आणि मॅरिड स्त्रियांमध्ये जर योनी मार्गाचं तुम्ही जर लॅक्सिसिटी जर बघितली तर त्याच्यामध्ये फरक दिसून येतोच. कारण की जितकं जास्त तुम्ही म्हणजे तुम्ही ज्या हे करणार, इन्सर्ट करणार, तितकं जास्त त्यांचं म्हणजे वजनाला थोडंसं लूजनेस वाढतोच, कारण इलॅस्टिसिटी वाढते. आणि व्हर्जिन ज्या मुली असतात त्यांच्यामध्ये त्यांना भीती असते, त्यांचं भीतीमुळे ते आकुंचन पावलेलं असतं आणि त्याच्यामुळं ते म्हणजे पूर्ण जे मसल आहेत ते रिलॅक्स होत नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांचं थोडं टाईट असू शकतं. तर मित्रांनो, जर वजाना जास्तीत जास्त वापरून जर लूज पण झाला तर तुम्ही काही काळजी करू नका, कारण की त्याच्यामध्ये देवाने अशी शक्ती दिली आहे की कशामध्ये पण ते फिट होऊ शकतं, कारण ते इलॅस्टिसिटी आहे. तर म्हणून जर कोणाला असं वाटत असेल की वजाना लूज झाल्यामुळं मुळं किंवा वजाना लुजनिंगमुळं की मला आता सेक्सुअल सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी मजा येत नाही, तर असं काही नसून त्यासाठी तुम्हाला वेगळी पोझिशन घ्यावं लागेल. जसं की मी तुम्हाला सांगेल की फक्त मेल ऑन टॉप पोझिशन घ्या, तुम्ही पहिले योनी मार्ग योनी मार्गामध्ये इन्सर्ट करा आणि आपल्या पार्टनरला दोन्ही मांड्या जवळ आणायला सांगा आणि नंतर तुम्ही इंटरकोर्स जर केला तर तुम्हाला चांगली ग्रीप पण भेटेल आणि जे vaginal loosening after the one or two child होतं त्याचं पण तुम्हाला म्हणजे डिसॲडव्हान्टेज होणार नाही. तर ह्या पोझिशनमध्ये जर केलं तर तुम्हाला काहीच अडथळा येणार नाही, त्यांना पण चांगला ऑर्गॅझम मिळू शकतं आणि तुम्हाला पण चांगलं ऑर्गॅझम मिळू शकतं. म्हणून वजानल लुजनिंगचा जर काही प्रॉब्लेम असेल तर आजच्या स्थितीमध्ये माझ्याकडं वजानल टायटनिंग मशीन आलेली आहे. त्या वजानल टायटनिंग मशीनद्वारा आपण वजाना थोडीशी टाईट करून घेऊ शकतो आणि त्याच्यामुळं काय होतं की वजानल रिज्युनेशन होतं, तिथली सेन्सिटिव्हिटी वाढते, तिथलं लुब्रिकेशन वाढतं, त्याच्यामुळे त्यांची काम इच्छा वाढते आणि त्यांना ऑर्गॅझम मिळण्यासाठी हे वजानल टायटनिंग मशीनचा आपण चांगल्यात चांगल्या प्रकारे उपयोग करून घेऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो.